पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. पण आपण मैत्रिणीनं आपण मामाच्या गावाला चाललेलो नाही आहे. आपण काय आता लहान नाही आहे मामाच्या गावाला जायला. मी असंच गाणं आठवलं म्हणून म्हटले. तर चला, आपण चाललोय आमच्या शेतात, थेट शेतात चाललोय. बघा, आमची कियारा गाडीतून उतरली आहे आणि दादा आमचा बघा, तुम्हाला त्याच्या हाताचं झाड पाहून कळलंच असेल की आपण आता आज आलेलो आहे वृक्षारोपण करायला. तर दादाने आमच्या एवढी जड कुंडी एकट्यानेच उचलून आणली आहे. त्याला एकट्यानेच आणायची होती. मी म्हणत होते, अरे पप्पांची मदत घे, पण तो म्हटला, नाही मम्मा, मी एकटाच नेणार. बरं म्हटलं, ठीक आहे. मग तो इथं घेऊन आलाय, दमलाय आणि तिकडे तोंड करून उभा राहिलाय. आता कियारा बघा, कियारा पण पहिल्यांदाच शेतात आली आमच्या आणि तिला असं झालं, इकडे पळू का तिकडे पळू, कुठं आले मी, अण्णाकडे जाऊ का दादाकडे जाऊ का, हे आमचं शेंडे पळे त्याच्याकडे जाऊ, काय कळत नाही. गाडी इकडे लावली आम्ही रस्त्याच्या एका साईडला. आणि हे बघा, हे आमच्या शेजारी मुगाचं शेत आहे आमच्या शेजाऱ्यांचं आणि हा आमचा ऊस आहे. तर हे नारळ झाड घेऊन आलाय दादा आणि कियाराला सांभाळायला लागलाय तो. आता इकडे इकडे पळते ती ऊसामध्ये. तर हा घेऊन चाललाय तिला, कियाराला. तिला एक सांभाळायला रोज एक माणूस लागतं मॅडमला आमच्या. आणि आता अण्णाने आवाज दिला ह्यांना की आमच्या साहेबांना की अरे इकडे आपण इकडे लावूया म्हणून त्यांच्या पाठीमागे सगळे चाललेत जागा फिक्स करायला, कुठं झाड लावायचं हे म्हणून. तर चला पाहूया आपण जाता आता मी तुम्हाला आमचा ऊस दाखवते. बघा, ऊसाने असं चूड करायला सुरुवात केली आहे. आम्ही त्याला आत्ताच नाही का ऊसाची फोडणी करून खत मारले आणि त्याच्यानंतर पाऊस आल्यामुळं चांगला झाला आहे. तर आत्या आमच्या बांधावर उभ्या राहिल्यात, पाहतायत त्या कुठं चाललेत हे सगळे आणि मग ते येतील पाठीमागून हळूहळू. तोपर्यंत बघा, आमच्या साहेबांनी आणि आमच्या शेंडेफळांनी जागा फिक्स केलेली का नाही. पप्पा इथंच लावायचं झाड असं आमच्या शेंडेफळाची ऑर्डर आली आणि ते आता तिकडं पाहतायत खड्डा करायला काहीतरी. बघा, आता आमचा दादा घेऊन आलाय झाड, नारळाचं झाड. त्यांच्या पाठीमागे मागे अण्णा पण आलेत. आता आमच्या शेंडेफळाच्या शुभ हस्ते आता एक खड्डा खांदायला सुरुवात झाली आहे. तो दमलाय, मग दादाने खांदलं थोडंसं. मग अण्णा म्हटले की अरे आणा इकडं, तुमचं कुठं काम आहे होय खड्डा खांदायचं, अशी आमच्या अण्णांची भाषा. आणि मग अण्णांनी खड्डा खांदलाय. तोपर्यंत आमचा ऊस बघा, हे जिथपर्यंत दिसतं ना ते सगळं आमचं शेत आहे बरं का. <laughs> आठवलं ना सैराटमधला डायलॉग? जस्ट कॉमेडी हो. बघा, आता सार्थक इथं बसलाय कियाराला घेऊन आणि आत्या आपल्या काय नाही एका जागेवर बसतायत, फक्त त्यांचं निरीक्षण चाललंय. आणि दादाने आमच्या परत एकदा अण्णाला मदत म्हणून परत खोऱ्याने माती काढायला सुरुवात केली खड्ड्यामधून. आणि ते नारळ लावायचं शुभ काम मी केलेलं आहे. मला झाडं लावायला खूप आवडतात, झाडं आणि फुलांची झाडं, सगळी झाडं मला खूप आवडतात लावायला. मुळात मला हिरवा निसर्ग पाहायलाच खूप आवडतो. हिरवा निसर्ग म्हणजे कसं असं डोळ्याला एकदम असं सुख देणारं असतं. आणि मी नाही का इतर वेळेस कुठे फिरायला जात नाही, पण पावसाळ्यात नक्की जाते, कारण हिरवं सौंदर्य पाहायला मिळतं आपल्याला निसर्गाचं सुंदर. तुम्ही जाता का नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे नारळ लावून झालं आहे आणि मग मी आता मीच खोऱ्याने माती लावते त्या नारळाला. सार्थक आमचा झाड असं नाही का सरळ उभं धरतोय की नारळाचं झाड कसं वाकडं तिकडं कोणत्या पण साईडला जातं ना. मग तो धरून बसलाय सरळ आणि मला सांगतोय, मम्मा मी धरलंय, तू पटापट माती घे लावून नारळाला. आणि मी माझं खोऱ्याने माती लावायचं काम चालू आहे. आमचे साहेब तिथं उभं राहून मला सूचना देत आहेत, असं कर तसं कर, आणि स्वतः काही खोऱ्याला हात लावत नाही माती ओढायला, म्हणून ते काम मी करते. तर तसं तर खूप मेहनतीचं काम आहे हे, खोऱ्याने माती ओढायचं. आपल्याला दिसताना सोपं वाटतं ते. बघा मी आता त्याच्या नाही का नारळाच्या बुंद्याला अशी व्यवस्थित माती लावून घेतली आहे. आणि आमच्या साहेबांनी आता मला नाही का सांगितलं की हां हां झाले झाले ओके झाले, आता काही गरज नाही अजून काही करायची. तरी मी आपली नाही का माती लावतेच आहे साईडची. तर आता बघूया आमचे बघा आता आमच्या अण्णा म्हणले चल हो बाजूला चल, मी आता आळं करतो, झालं तुझं काम. आणि आमच्या अण्णा आळं करायला लागले झाडाला. अण्णांचं कसं डोकं माहिती का की ऊसाला पाणी दिलं की त्या ऊसाच्या नाही का ती वाफा सरीतून असं सरळ पाणी नारळाच्या आळ्यात येईल डायरेक्ट, म्हणजे नाही का सेपरेट पाणी घालायला लागणार नाही नारळाला, असं त्यांचं डोकं येते. आणि खाली वाकून काम करता करता टोपी पडली, घातली त्यांनी परत आणि परत सुरू केले हे आळं करायला. खरं तर ही पिढी संपल्यावर मला नाही वाटत कोणी टोपी घालणारी पिढी परत जन्माला येईल का, तुम्हाला काय वाटतं? बघा मी आता आमच्या साहेबांशेजारी उभी राहिली आहे कमरेवर हात देऊन. आता अण्णा कसं आळं करतात ते पाहतोय आम्ही, सार्थक पण निरीक्षण करतोय. तोपर्यंत आमच्या KR मॅडमला आमच्या आत्या सांभाळतायत. आणि फायनली झाड लावून झाले आणि आता झाडाला पाणी पाजायचं काम करते मी. तर सगळ्या बाजूनी पाणी ओतते झाडाला, हात धुते मग. आणि झाले, छान वाटते. बघू झाड मोठं जसं जशी झाडाची ग्रोथ होईल तसा जसा व्हिडिओ मी तुम्हाला नक्की शेअर करेल. तुम्ही आहात का झाड वृक्षप्रेमी, हे मला कमेंट करून सांगा. आता झाड लावून झाले आणि आमचे साहेब अण्णा आणि आमचं शेंडे पण निघाले रस्त्याने. आयुष पण चालला होता, पण मी म्हटलं अरे थांब माझा व्हिडिओ काढ. चला आता घराच्या दिशेने आमची गाडी सुटलेली आहे आणि आयुषने हट्टाने पप्पांना साईडला बसून स्वतः गाडी चालवायला बसलाय. चला तर मग जाऊयात घरी आणि मस्त चहा पिऊ आल्ला टाकून. बाय.